मी राजवाडा बोलतोय ओपन हाऊस सेशन कॅम्पस कार्यक्रम उत्साहात. डीकेटीच्या टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटमध्ये मी राजवाडा बोलतोय ओपन हाऊस सेशन at campus कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमास इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी व पालकांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्याला 1200हून अधिक विद्यार्थी व पालकांनी प्रतिसाद दिला.
कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित विद्यार्थी व पालक यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. संस्थेच्या प्रभारी संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एल. एस. आडमुटे यांनी स्वागत करत राजवाड्यात या, पहा व आपल्या प्रवेशासंबंधी मत ठरवा असे आवाहन केलं. प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर ए. के. घाडगे यांनी इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेविषयी घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन केलं. प्राध्यापक डॉक्टर सौ अश्विनी रायबागी यांनी मी राजवाडा बोलतोय या मनोगतात कार्यक्रमाचे सार मांडले. प्राध्यापक प्रतिमा चौगले यांनी तयार केलेल्या माहितीपटाद्वारे संस्थेची माहिती दिली. जुनेद मोमीन, विवेक मंगसुळे, नंदिनी होनमुते, मानसी महाजन या डीकेटीईच्या माजी विद्यार्थ्यांनी तर अरविंद चव्हाण यांनी पालक म्हणून आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव प्राध्यापक डॉक्टर सौ सपना आवाडे, प्रसंचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एल. एस. आडमुटे, सर्व डीन्स, सर्व विभाग प्रमुख यांचे मार्गदर्शन लाभले. सोशल डीन प्राध्यापक एस. जी. कानिटकर यांनी सूत्रसंचालन केलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.